नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय अळूवडी. अळूवडी बनवण्यासाठी मी इथे साधारण पंधरा सोळा पानं घेतली आहेत. ही पाने आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपल्याला याची देठे कापून घ्यायची. मी इथे एक एक करून सगळ्या पानांची देठे कापून घेत आहे. आता आपली देठे कापून झाली आहेत. आपण ही पाने उलटी करून खालच्या बाजूने लाटण्याने थोडीशी लाटून घेऊयात, त्यामुळे अळूच्या पानांच्या शिरा दबून जातात. आता आपण इथे अळूवडीसाठी पीठ बनवून घेतोय. इथे मी दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतले, त्यामध्ये एक छोटा चमचा तांदळाचे पीठ घेतले, एक चमचा चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर हळद आणि मिरची, लसूण आणि आलं जिरं टाकून ठेचा. इथे मी एक चमचाभर लिंबाचा रस घेतेय. यातच आपण दोन चमचे तीळ टाकून घेतले.
I don't wanna go
आता हे मिश्रण आपण पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर ठेवायचे.
'cause everyone is so loud.
आपलं अळूवडीसाठीचं जे पीठ आहे ते तयार आहे. आता आपण अळूवडीसाठी पानांना हे पीठ छान लावून घेऊयात.
Give me a sense of direction.
इथे मी दोन दोन पानांना वड्या लावून घेते. आपल्याकडे पाने थोडी कमी असल्यामुळे मी दोन दोनच पाने घेत आहे वड्या लावण्यासाठी.
'Cause I need to keep on going. I need to keep on going.
एक व सु एक वरतून आणि एक खालतून अशा पद्धतीने पाने लावून आपण त्याची वडी बनवून घेतोय.
Don't give me
अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या बनवून घेते.
give me what
आता इथे स्टीमरला आपण ह्या वड्या लावून घेऊयात.
anything, anything.
सात ते आठ मिनिटांमध्ये आपल्या वड्या छान उकडल्या जातात.
What I want, just give me what I need.
आता सात ते आठ मिनिटांनी मी वड्या चेक केल्या, आपल्या वड्या छान उकडल्या गेल्यात. आता आपण ह्या काढून थंड झाल्या की छान कापून घेऊयात.
Direction.
इथे मी कात्रीने वड्या कापत आहे, त्यामुळे आपल्या वड्या छान कापल्या जात आहेत. आपण ह्या सुरीने किंवा किंवा विळीनेही आपण ह्या वड्या कापू शकतो.
I need to be a forward thinker.
आता सगळ्या वड्या कापून झाल्यात, आपण ह्या छान तळून घेऊयात. मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलंय. आता आपलं तेल छान कडकडीत झाले, आपण यामध्ये वड्या सोडून छान खरपूस तळून घेऊयात. वड्या कडक तळल्या की त्याची टेस्ट छान लागते. आपण इथे पाच ते सहा मिनिटे एक वड्यांची बॅच तळण्यासाठी वेळ घेतलाय. आता आपल्या वड्या थोड्या तळत आल्या आहेत. थोड्याशा लालसर झाल्या की आपण त्या काढून घेऊयात. आपल्या वड्या छान क्रंची झाल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण आपल्या सगळ्या अळूवड्या बनवून घेणार आहोत.
Be found.
Give me a sense of direction.
आता मी इथे दुसरी बॅचही वड्यांची तळण्यासाठी टाकली आहे.
Time for introspection.
अशाच आपण सगळ्या वड्या बनवून घेतल्या आहोत. आता मी ह्या एका ताटामध्ये काढून घेते.
Direction. Give me
आपण ह्या आळू वड्यांवर दही आणि चाट मसाला टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या वड्यांची टेस्ट अजून छान लागते. अशा पद्धतीने जर वड्या बनवल्या तर आपल्या नेहमीच्या तळलेल्या वड्यांपेक्षा या वड्यांची चव छान लागते आणि कुणी पाहुणे वगैरे आले तर त्यासाठीही एक छान डिश तयार होते. स्टार्टर म्हणूनही आपण हे ठेवू शकतो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.